जयवंती बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, A I C T E, New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि एम एस बी टी शी संलग्न. आमचे courses civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics आणि telecommunication, polytechnic courses civil engineering आणि mechanical engineering, B S C courses information technology आणि कम्प्युटर सायन्स. आमचा पत्ता sindhudurg रेल्वे स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क झिरो तेवीस बासष्ट दोनशे नव्याण्णव एकशे सत्त्याण्णव.
दोन दिवस राज्यात पावसाचा जोर कमी झाला होता. गुरुवारीपासून म्हणजे एक ऑगस्टपासून महाराष्ट्रात पाऊस वाढणार असल्याचा अंदाज आहे. महाराष्ट्रात गुरुवारपासून पावसाचा जोर जास्त वाढणार आहे. मुंबई, kokan, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचा जोर अधिक असेल. मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. हवामान विभागानं पुणे, रायगड, Ratnagiri, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिला आहे. विदर्भातील सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट दिला असून मुंबई, ठाणे आणि sindhudurg जिल्ह्यातही मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला.